नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. कळंत्रेवाडी येथे साजरा झाला चक्क रॉकी नावाच्या श्वानाचा वाढदिवस. उंब्रज कळंत्रेवाडी पौराणिक काळापासून ते अगदी नव्वदीच्या दशकातील अभिनेते जॅकी श्रॉफ यांच्या तेरी मेहरबानी या हिंदी चित्रपट कथेतील मोती तसेच राजानं वाजवला बँडबाजा या अलीकडील मराठी चित्रपटातील राजा नावाच्या श्वानाचे आपल्या मालकाप्रती असलेल्या प्रेम तसेच प्रामाणिकपणाचे असंख्य दाखले आपण पाहिले आहे अथवा ऐकले अथवा वाचले असतील. परंतु हुबेहूब अगदी तसाच एखाद्या चित्रपट कथेलाही लाजवेल असा रॉकी नावाचा श्वान कळंत्रेवाडी तालुका कराड येथील युवा शेतकरी श्री अविनाश थोरात यांच्या कुटुंबातील जणू एक सदस्यच बनून गेलाय.
मेरा भाई तू मेरी जान है, मेरा भाई तू।
सारे are are bar in high speed car media में चर्चे। मारी गाड़ी टोप गेर बाबा भोले की से मेहर कत्ती खुले खर्चे। हरियाणे से बलोंग काम कर देना रोंग, जो भी सोची से दिला में बात सच कर दी। कलाकारी ना से आते बस दिला की से फील।
ए, कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून दावलंय करून, बसणार नाही लाचार बनून. ये.
दोन मे दोन हजार एकोणीस रोजी पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथून रक्कम रुपये चौदा हजारांना विकत घेतलेल्या रॉकी आज दोन वर्षाचा झालाय. या निमित्ताने त्याचा दुसरा वाढदिवस साजरा केल्याचे मालक अविनाश थोरात यांनी सांगितले. उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरातसह पंचनामा न्यूज संतोष जगदाळे.